महिना थोडा संकटाचा तरीही लाभासह प्रगतीचा. तुम्ही नैसर्गिक नेता आहात. लोक तुमच्याकडे मोठ्या प्रेरणेने पाहतात. आत्मविश्वास हा तुमचा ट्रेडमार्क आहे. लोक तुमच्याकडे आकर्षित होतात. चार लोकांमध्ये तुम्ही उठून दिसतात. संकट काळातही तुमचं मन बळकट असतं. तुम्ही वरून शांत राहता. हिरोइझम म्हणजे मोठा आवाज नाही, तर योग्य वेळेवर योग्य निर्णय घेण्याची क्षमता म्हणजे हिरोइझम होय, जी तुमच्यात आहे. ही बाब सिंह राशीने लक्षात घ्यावी. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण November 2025 या महिन्याचं Rashi Bhavishya समजून घेत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात सिंह राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. अजून एक अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमीच खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने विचार केला असता तुम्ही निडर आहात, आकर्षक आहात, दिलदार आहात, परंतु व्यक्तिमत्वावर सगळ्यात मोठा प्रभाव हा राशी स्वामीच्या स्थितीचा पडत असतो. या महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यात तुमचे राशी स्वामी रविदेव निचीचे आहेत. दुसऱ्या पंधरवाड्यात मात्र ते सेनापतीच्या घरात जाणार आहे. पहिल्या पंधरवाड्यात अभिमानातून निर्णय घेण्यात चूक होऊ शकते, म्हणून त्या दृष्टीने स्वतःची योग्य ती काळजी घ्या हा सल्ला देण्यात येत आहे. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता महिन्याच्या सुरुवातीला तुमच्या धनस्थानात धनाचे कारक शुक्रदेव विराजमान आहेत. मात्र ते 2 तारखेलाच राशी परिवर्तन करून तृतीय स्थानात प्रवेश करतील, तेव्हा ते तुम्हाला परिश्रम करा आणि धन प्राप्त करा असं सुचवतील. अर्थात या काळात तुमच्यासाठी धनप्राप्तीच्या भरपूर संधी निर्माण होणार आहे. घरगुती वातावरण थोडंसं प्रेमळ, थोडंसं इमोशनल असेल. तुम्ही जर योग्य वेळ दिला तर अजून जास्त सकारात्मक वातावरण तुम्हाला प्राप्त होऊ शकतं. वाणीच्या दृष्टीने विचार केला असता तुम्ही राजे आहात, मात्र घरात बोलताना भाषा सौम्य ठेवा, कारण राजपद हे घराच्या बाहेर असतं, तर कुटुंबात नाती ही प्रेमाने जपणं आवश्यक असतं, हे लक्षात घ्या. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता तुमच्या परिश्रम स्थानात राशी स्वामी रविदेव विराजमान आहे, त्यामुळे या काळात तुम्ही भरपूर परिश्रम करणार आहात.
परिश्रमाचं फळ देखील तुम्हाला मिळेल. कधीतरी अति आत्मविश्वासाचा त्रास होऊ शकतो, कारण पहिल्या पंधरवाड्यात तुमचे राशी स्वामी नीचीचे आहेत. दुसऱ्या पंधरवाड्यात मात्र तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील. वैयक्तिक प्रवासाचा आनंद तुम्ही घेणार आहात. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या दृष्टीने विचार केला असता घरामध्ये पूर्वेकडून जास्तीत जास्त प्रकाश कसा येईल या बाबतीत सिंह राशीने खरं तर कायमच जागरूक राहावं किंवा पूर्व दिशेचा प्रकाश वाढवता येत असेल तर तो वाढवावा. घरामध्ये छोट्या छोट्या दुरुस्त्या तुम्ही या महिन्यात करणार आहात, त्यातून तुम्हाला आनंद मिळेल. याशिवाय वाहनात बसून एखादा लांबचा प्रवास करण्याची शक्यता आहे. आईचं आरोग्य, तिच्या भावना या दोन्ही गोष्टी अत्यंत महत्त्वपूर्ण असतात, म्हणून आपल्या आईला योग्य वेळ द्या हा सल्ला देण्यात येत आहे. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता सिंह राशीचे विद्यार्थी या काळात रचनात्मक विषयामध्ये मोठी प्रगती करणार आहेत, कारण या काळात तुमचे पंचमेश उच्चीचे झालेले आहे. शिक्षणात प्रगती होत असताना नवीन कोर्समुळे, नवीन क्लासेसमुळे खर्च देखील होणार आहे. शिक्षणासाठी केलेला खर्च कधीही योग्य असतो. जे जातक कला क्षेत्रात, अभिनय क्षेत्रात असतील त्यांची या काळात मोठी प्रगती होणार आहे. प्रेमाच्या नात्यामध्ये इगो आडवा येऊ शकतो, परिणामी संबंध खराब होऊ शकतात. त्या बाबतीत योग्य ती काळजी घ्या. संततीकडून तुम्हाला एखादी आनंदाची बातमी मिळू शकते, ज्यामुळे तुम्हाला खूप सकारात्मक वाटेल. प्रेमविवाहाचे योग जुळून येत आहे, मात्र त्याच प्रेमात फसवणुकीचे देखील योग आहेत. म्हणून संपूर्ण माहिती काढून योग्य तो निर्णय घ्या, कारण हा संपूर्ण प्रश्न आयुष्याचा असतो. वैवाहिक जातकांसाठी काळ सुखद आणि आनंदाचा आहे. छोटे छोटे सरप्राईज, एकत्रित घालवलेला वेळ यामुळे तुमचं नातं अजून घट्ट होईल. या काळाचा सदुपयोग करा. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या दृष्टीने थोडासा तणाव, निद्रानाश असे प्रश्न निर्माण होऊ शकतात. पुरेशी झोप घ्या. दररोज थोडासा व्यायाम करा. कर्जाच्या दृष्टीने विचार केला असता या काळात तुमचं कर्ज वाढण्याची शक्यता आहे, त्यामुळे कर्जाची खूप आवश्यकता असेल तर विचारपूर्वक निर्णय घ्या. स्पर्धक आणि हितशत्रू चातुर्याने वागतील, मात्र तुम्ही वाद टाळा. संयम आणि शांततेने पुढे जा. आपल्या बुद्धिमत्तेचा उपयोग करून त्यांच्यावर विजय मिळवा हा सल्ला देण्यात येत आहे. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता जे सिंह जातक नोकरी करत आहेत त्यांच्या कामाला मान्यता मिळेल.
तुमच्या कामावर वरिष्ठांची नजर राहील, त्यातून तुम्हाला मोठा आनंद मिळेल. तसंच जॉब सॅटिस्फॅक्शन देखील मिळेल. व्यावसायिक जातकांच्या दृष्टीने विचार केला असता मार्केटिंग आणि लीड जनरेशनवर तुम्ही काम करायला हवं. त्यात तुम्हाला यश मिळेल. त्यातून तुमच्या व्यवसायात मोठी वाढ होऊ शकते. गुणवत्ता आणि वेळेचं पालन या गोष्टी व्यवसायात अत्यंत महत्त्वाच्या असतात. तुमचे सप्तमेश अष्टम स्थानातून वक्री अवस्थेत प्रवास करीत आहे, त्यामुळे व्यवसायात थोडं अधिक परिश्रम करणं तुमच्यासाठी आवश्यक आहे, हे लक्षात घ्या. शेतकरी बंधू भगिनींनी पिकांकडे अधिक लक्ष देणं, योग्य वेळी कीटक नियंत्रक वापरणं, योग्य सिंचन करणं या गोष्टी आवश्यक आहे. बाजारभाव आणि विक्रीकडे लक्ष ठेवा. तुमच्या कष्टांना आज न उद्या यश नक्कीच मिळेल. ज्येष्ठ नागरिकांच्या दृष्टीने विचार केला असता हा काळ तुमच्यासाठी बऱ्यापैकी आनंददायक म्हणता येईल. आपल्या जुन्या मित्रांना फोन करा, मेसेज करा, त्यांच्यासोबत जवळपास कुठेतरी फिरायला जा. त्यातून तुम्हाला अत्यंत सकारात्मकता मिळेल. तुमचं आरोग्य चांगलं राहील आणि गप्पांमधून मन शांत होईल. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने सिंह राशीसाठी हा महिना अनेक शुभसंकेतांनी भरलेला आहे. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमचे भाग्येश किंवा तुमच्या राशीसाठी राजयोगकारक असलेले मंगळदेव स्वराशीत सुखस्थानात विराजमान आहे. तेथून त्यांची दृष्टी सप्तम स्थानावर, दशम स्थानावर आणि लाभस्थानावर पडत असल्यामुळे व्यवसाय व लाभात वृद्धी घडून येईल. त्यामुळे आपण त्याला अत्यंत मोठा शुभसंकेत म्हणू शकतो. याशिवाय तुमचे राशी स्वामी आणि पंचमेश याची दुसऱ्या पंधरवाड्यात सुखस्थानात होणार असल्यामुळे त्याचा देखील तुम्हाला लाभ होईल. अनेक शुभसंकेत या काळात तुमच्यासाठी निर्माण झालेले आहे. त्यांच्यापासून तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होणार आहे. या काळाचा सदुपयोग करा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता सिंह राशीसाठी शुक्रदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे कर्मेश आहेत. शुक्रदेव या महिन्याच्या 2 तारखेला आपल्या मूळ त्रिकोण राशीत आणि परिश्रमाच्या स्थानात जाणार आहे. त्यामुळे या काळात तुमचं कर्म उत्तम राहील. मात्र कोणताही मोठा निर्णय घेण्याच्या आधी कुटुंबातील एखाद्या व्यक्तीचा सल्ला घ्या. वेळेचं योग्य व्यवस्थापन करा. प्रगतीच्या या काळात स्वतःची प्रगती साधून घ्या, हा सल्ला देण्यात येत आहे. लाभ व इच्छापूर्तीच्या दृष्टीने तुमचे लाभ अधिपती सुखस्थानात विराजमान आहेत. अर्थात नवीन प्रोजेक्ट किंवा बोनस मिळण्याची शक्यता आहे. एखादी जुनी इच्छा पूर्ण होण्याचे देखील योग आहे. विविध माध्यमातून तुम्हाला लाभ प्राप्त होऊ शकतो. या काळाचा उपयोग करून घ्या. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता सिंह जातकांसाठी हा महिना थोडा खर्चाचा राहू शकतो. आरोग्यासाठी, वाहन दुरुस्तीसाठी तुमचा खर्च होण्याची शक्यता आहे.
तसंच अनपेक्षित खर्चाचे देखील योग आहेत. परदेशातील भारतीय जातकांनी योग्य विचार करावा. कुटुंब, करिअर, आर्थिक स्थैर्य अशा सर्व गोष्टींचा विचार करून योग्य तो निर्णय घ्यावा. संकट येत असतात, जात असतात, तुमची प्रगती सुरू राहील. भक्त प्रल्हादची कथा सर्वांना माहिती असेल. हिरण्यकश्यपूने धर्माचा उपहास केला, परंतु भक्त प्रल्हादच्या भक्तीमुळे भगवान विष्णूंना नरसिंह अवतार घ्यावा लागला. त्यांनी राक्षस हिरण्यकश्यपूचा वध केला. म्हणजे अत्याचाराचा सामना करायला धैर्य लागतं, भक्ती लागते, न्यायासाठी योग्य वेळ यावी लागते आणि योग्य मार्ग देखील निवडावा लागतो. शेवटी न्याय मिळतो, हे देखील लक्षात ठेवा. सिंह राशीने शांतता व धैर्याने या कठीण काळात मार्गक्रमण करायचं आहे. महिन्यातील पहिला पंधरवाडा तुमच्यासाठी थोडा अधिक कठीण आहे, कारण त्या काळात तुमचे राशी स्वामी नीचीचे आहे. मात्र दुसऱ्या पंधरवाड्यापासून परिस्थितीत बदल घडून येईल. प्रत्येक दिवस प्रत्येकासाठी सारखा जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढ उतारांनी भरलेलं असतं. काही दिवस शुभ, काही तणावाचे, संघर्षाचे जातात. हे सर्व मुख्यतः चंद्राच्या गोचरवरून ठरत असतं. त्या दृष्टीने सिंह जातकांसाठी 6, 14 आणि 24 हे दिवस शुभ आहे, म्हणून महत्त्वाची कामं पूर्ण करा. तर 3, 12, 22 हे दिवस तुमच्यासाठी अशुभ आहेत. संघर्षाचं प्रमाण या दिवसांमध्ये वाढलेलं असेल, म्हणून या दिवसात तुम्ही स्वतःची, स्वतःच्या कुटुंबाची योग्य ती काळजी घ्या. उपायांच्या दृष्टीने ज्योतिषशास्त्रामध्ये छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करून शुभ गोष्टीची शुभता वाढवणं हे त्यांचं मुख्य कार्य असतं. 28 नोव्हेंबर रोजी विश्वाचे न्यायाधीश शनिदेव मार्गी होत आहे. अंकशास्त्रानुसार 8 हा शनिदेवांचा अंक आहे. मार्गी होणारे शनिदेव आपल्यासाठी सकारात्मक व्हावे. ज्या राशींना साडेसाती डहिया असेल किंवा शनिदेवांची महादशा अंतर्दशा असेल त्यांना शुभ फळं मिळावी. शनिदेवांपासून ज्यांना त्रास कमी व्हावा तसंच ज्यांच्यासाठी शनिदेव सकारात्मक आहेत त्यांना शुभ फळं वाढवून मिळावी, म्हणून राशीनुसार 8 मंत्र देत आहे. सिंह राशीसाठी ओम विधिरूपाय नमः, ओम विरोधाधारभूमये नमः, ओम भेदास्पद स्वभावाय नमः, ओम वज्रदेहाय नमः, ओम वैराग्यदाय नमः, ओम वीतरोगभयाय नमः, ओम वीराय नमः, ओम वित्परंपरेशाय नमः. हे आठही मंत्र तुम्ही 8 वेळा म्हणावे. डिस्क्रिप्शनमध्ये मी मंत्र देणार आहे, यांचे तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होतील म्हणून ते नक्की म्हणा.
अशा पद्धतीने नोव्हेंबर 25 हा महिना 12 राशींसाठी कसा राहील हे सांगणारे 12 व्हिडिओ आम्ही तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर Jyotish घर घर Jyotish अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय Jyotish.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय Jyotish.